ह्या सुनेनं बघा सासूबाईची मस्करी करून कसली फजिती केली.
सासूबाई, शेण काढायला गेला होता, शेण शिल्लक आहे का?
हाय की.
मग खावण्याचं नाही मी.
अगं ए डुचके, मला शान घालतेस होय खायला? अय, चल मसराकडं.
ओ, मी नाही येत, जावा तुम्हीच.
होय, घरात बसून नटाय थटाय पाहिजे. चल की, शान कसं काढायचं असतं तुला दाखवते. चल. मी घरात नसल्यावर ही सगळं तुला करायला लागणार आहे.
लॅक, मी कशाला करते असलं?
मग काय तुझा बा करायचा काय?
सासूबाई, ही लय शेण शिल्लक दिसायला लागले हो.
हा मग.
घरी येताना खाऊन या.
तुला फोडाचा दणका उठला, तुला पाहिजे तर मला चालतंय. बया, 6 वाजले, म्हशीला भरडा घालाय पाहिजे.
ओ सासूबाई, कुणीकडे गेला होता हो?
दिसत नाही, म्हशीला भरडा घालाय गेली होती.
मसरांकडे गेला होता. शेण शिल्लक आहे का हो?
मला सारखं शान चारते, तिची गंमतच करतो. शान बिन काय शिल्लक नाही.
का, येताना सगळंच खाऊन आला बी?
अगं ए भवाने, मला सारखं शान चारतेस होय? तुला संध्याकाळी कसं का नाही गाढवाच वडापाव चारते बघ.
अहो सासूबाई, मी तर मस्करी करत होते, पण घरात जेवण केलं होतं की का सारखं तेच खायचं?
नाही, तुला संध्याकाळी गाढवाचा वडापाव चारणार तर लक्षात ठेव, मी पण तुझी सासू आहे.